पत्रकाराला अर्वाच्य भाषेत बोलणाऱ्या महावितरणच्या मुजोर अधिकाऱ्यांवर कारवाई करा. कारवाई न केल्यास तीव्र आंदोलनाचा पत्रकारांनी दिला इशारा. जालन्यातील प्रबंधभूमीचे पत्रकार सुनील भारती यांच्याशी महावितरण अधिकाऱ्यांनी अर्वाच्य भाषेमध्ये वर्तन केल्याप्रकरणी संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी पत्रकारांच्या वेगवेगळ्या संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे केली आहे. याबाबतचे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही पाठवण्यात आले असून मुजोर अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे अशी स्पष्ट मागणी करण्यात आली आहे. पत्रकार सुनील भारती हे वाढीव वीज बिलाबाबत तक्रार नोंदवण्यासाठी महावितरण कार्यालयात गेले होते. मात्र त्यावेळी उपस्थित अभियंता व कर्मचाऱ्यांनी त्यांना केवळ अर्वाच्य भाषाच वापरली नाही तर पत्रकारांबाबत आक्षेपार्ह वक्तव्यही केलं. त्यानंतर पत्रकार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी महावितरण कार्यालयात धाव घेतली, पण तिथेही अधिकाऱ्यांकडून अरेरावीची भाषा करण्यात आल्याचा आरोप संघटनेने केला आहे. या प्रकाराने पत्रकारांमध्ये संतापाची लाट उसळली असून निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांच्याकडे तातडीने कारवाईची मागणी करण्यात आली आहे. यावेळी जालना शहरातील अनेक पत्रकार संपादक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माध्यमांशी संवाद साधत असताना पत्रकार संपादक दीपक शेळके यांनी सांगितले की पत्रकारांशी अशा प्रकारे वागणे अजिबात सहन केले जाणार नाही. महावितरण अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे, अन्यथा येत्या पंचवीस सप्टेंबर रोजी पत्रकारांच्या विविध संघटनांच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल असा स्पष्ट इशारा शेळके यांनी दिला आहे.
काय इशारा देत आहे, काय मागणी आहे?
अ, महावितरणच्या अधिकाऱ्याकडे वाढीव बिल अ, आल्यासंदर्भात आमचे पत्रकार सुनील भारती हे अधिकाऱ्यांकडे गेले असता त्यांनी त्यांना अर्वाच्य भाषेत आणि अ- अपशब्द वापरले. त्यांच्या म्हणण्यानुसार ते अ, अधिकारी यांना म्हणाले की कर अ, पत्रकार हे लपूट असतात आणि राजकीय लोकांचे ते तळवे चाटतात. काही पत्रकार पत्रकारांकडे पूर्वी सायकली होतात, त्यांनी दोन दोन ताळाच्या बिल्डिंगा बांधलेल्या आहेत आणि याशिवाय त्यांनी काही अपशब्द सुद्धा वापरले. तर या सर्व बाबींचा त्या अधिकाऱ्यांचा आम्ही निषेध व्यक्त केला. त्यांचं तात्काळ निलंबन करण्यात यावे अशी मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे आणि जर त्यांचं निलंबन झालं नाही तर भविष्यात पुढील आठ दहा दिवसात आंदोलन सुद्धा करण्यात पंचवीस येत्या पंचवीस तारखेला आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा त्या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. यापूर्वी सुद्धा अशा घटना पत्रकारांबद्दल घडलेल्या आहेत. आस्था हॉस्पिटलचे डॉक्टर काय ना आदिनाथ पाटील यांनी सुद्धा पत्रकारांबद्दल अपशब्द वापरले होते. त्याही वेळेस आम्ही निवेदन दिलं होतं, आंदोलनाचा इशारा दिला होता, पण त्याच्यावरही काही कारवाई झाली नाही. त्या संदर्भातही आम्ही साहेब कलेक्टर साहेबांशी बोललो तर त्यांनी त्यांना स्मरणपत्र देण्याचे आश्वासन पुन्हा एकदा दिलेले आहे. आता ह्या दोन्ही प्रकारावर जर आता कारवाई झाली नाही तर येत्या पंचवीस तारखेला आंदोलन आम्ही शंभर टक्के करणार.
काय नाव आपलं?
माझं नाव दीपक शेळके.